राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणूक घोषित केल्या. सोळा जानेवारीपासून नामनिर्देशन प्रक्रिया सुरू झाली असून आपल्या जिल्ह्यातून एकूण त्रेसष्ट गट आणि एकशे सव्वीस गणांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज असल्याचं अन्य सविस्तर माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी तसेच पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्ताविषयी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी माध्यमांद्वारे बोलताना सविस्तर माहिती दिली.
राज्य निवडणूक आयोगाने ज्या बारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घोषित केल्या, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. त्यामध्ये सोळा तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण त्रेसष्ट गट आणि एकशे सव्वीस गणासाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. प्रत्येक तालुक्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करण्यात आलेले आहेत, त्यांचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण अठरा लाख त्र्याहत्तर हजार चोपन्न मतदार या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये मतदान करणार असून त्यासाठी एकूण दोन हजार दोनशे ब्याऐंशी मतदान केंद्र प्रस्थापित आस्थापित करण्यात आलेले आहेत. या दोन हजार दोनशे बावीस मतदान केंद्रावर जे निवडणूक अधिकारी कर्मचारी लागणार आहेत ते जवळजवळ दहा हजार अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यांची आम्हाला आवश्यकता असून बारा हजार कर्मचाऱ्यांचे आदेश आम्ही ऑलरेडी तयार ठेवलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही निवडणुका ह्या एकत्रित होणार असल्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येक मतदाराला दोन मतं द्यायची आहेत, एक जिल्हा परिषदच्या उमेदवाराला, एक पंचायत समितीच्या उमेदवाराला. त्यासाठी जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लागणार आहेत, मतदान यंत्र लागणार आहेत, ते जिल्ह्यामध्ये आम्हाला कंट्रोल युनिट जे लागणार आहेत ते दोन हजार पाचशे बारा लागणार आहेत आणि बॅलेट युनिट जे आहेत ते पाच हजार चोवीस लागणार आहेत आणि त्याची उपलब्धता आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे ऑलरेडी आहे. त्या व्यतिरिक्त काही यंत्र आम्हाला नांदेड जिल्हा प्रशासनाकडून घेण्यासंदर्भात आयोगाकडून सूचना प्राप्त झाल्यात, त्या यंत्र आम्ही उद्या नांदेडवरून या ठिकाणी आणणार आहोत. आणि उमेदवारांच्या ज्या मशीन हा एक अत्यंत नाजूक विषय असतो, या सर्व मशीनची तपासणी आणि क्लिअरन्स, त्यांचं फर्स्ट लेवल क्लिअरन्स ज्याला म्हटलं जातं एफ एल सी, ते आम्ही सर्व पॉलिटिकल पार्टींच्या पदाधिकारी, मीडिया आणि इतर सन्माननीय लोकांच्या उपस्थितीमध्ये आगाऊ प्रोग्राम जाहीर करून त्या मशीन क्लिअर केल्या जातील आणि त्याचं रँडमायझेशन करून प्रत्येक तालुक्याला त्या मशीन वाटल्या जातील. उमेदवारी अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये तालुका स्तरावर आम्ही मार्गदर्शन कक्ष लावलेला आहे, तयार केलेला आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरताना काही अडचण आली तर संबंधित संभाव्य उमेदवारांनी तालुका प्रशासनाशी चर्चा करून विचारविनिमय करून फॉर्म भरावा अशी माझी आप-, विनंती आपल्या माध्यमातून राहणार आहे.
यासाठी जे डिपॉझिट भरायचं आहे तर जिल्हा परिषदसाठी एक हजार रुपये आणि पंचायत समितीसाठी सातशे रुपये हे सर्वसाधारण उमेदवारासाठी राहणार आहे. जे राखीव कॅटेगरीमधले उमेदवार आहेत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी नागरिकाचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी जिल्हा परिषदला पाचशे रुपये आणि पंचायत समितीला साडेतीनशे रुपये डिपॉझिट असणार आहे. उमेदवारांना विविध परवानग्या प्राप्त करून घेण्यासाठी कुठलीही अडचण येऊ नये याच्यासाठी आम्ही प्रत्येक आर ओ कार्यालयामध्ये एक खिडकी प्रस्थापित केलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या परवानग्या त्यांना दिल्या जातील आणि तालुका स्तरावर सुद्धा त्यांना योग्य ते गायडन्स करण्यासाठी आम्ही आमचे अधिकारी कर्मचारी नियुक्ती केलेली आहेत. या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये सोळा तारखेपासूनच, म्हणजे ॲक्च्युअली तेरा तारखेला घोषित झाल्यापासूनच आपल्या जिल्ह्यामध्ये आदर्श आचारसंहिता सुरू झालेली आहे. सर्व राजकीय पक्षांनी आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आदर्श आचारसंहितेचं पालन करावं अशी मी विनंती आपणाला सर्वांना करतो. आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून जिल्ह्यातील सर्व निवडणुकीवर आमचं लक्ष असणार आहे. पारदर्शक निपक्षपणे निवडणुका पार पाडल्या जातील यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नियंत्रणामध्ये पोलीस बंदोबस्त आणि आचारसंहितेचा कक्ष निर्माण करण्यात आलेला आहे. प्रतिबंधात्मक आदेश आम्ही जिल्हाभरामध्ये निर्गमित केलेले आहेत, त्यामुळे कुठेही कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही आगाऊ स्थळावर घेतलेली आहे. जिल्ह्यातील सर्व शस्त्र परवान्यांना आम्ही आवाहन करतोय की त्यांची शस्त्र पूर्णपणे संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी जमा करावं. त्याच्या संदर्भातली बैठक आम्ही सोमवारी घेतो आहोत. आणि एकंदरीतच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका घेण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे.
सर, अ, बोटावरती शाईचा जो म्हणला होता तुम्ही, तर पुन्हा शाईच राहील का मार्कर पेन?
नाही, मार्कर पेन्ना वापरण्याच्या ज्या सूचना होत्या त्याच्यामध्ये महापालिकेमध्ये काही ठिकाणी शंका कुशंका निर्माण झाल्या होत्या. त्यामुळं आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जी पारंपरिक शाई जे आपण बोटाला लावायची तेच वापरली जाण्याची शक्यता आहे. आयोगाने तसं त्या दिवशी महापालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान घोषित केलेलं आहे आणि मला असं वाटतं की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये बाटली शाई येईल आणि ते बोटाला लावली जाईल.
अ, संवेदनशील अ, जे मतदारसंघ आहे, त्यासाठी
नाही, सध्या आपण कुठलंही संवेदनशील किंवा अतिसंवेदनशील मतदान केंद्र घोषित केलेलं नाहीये. त्या संदर्भामध्ये बैठक आता सोमवार नंतर आम्ही घेऊ पोलीस प्रशासनासोबत आणि सर्व R O A R O आता यांचा राऊंड होईल आणि ते जे झोनल ऑफिसर नियुक्ती केलेले आहेत त्यांच्याकडून फीडबॅक आल्यानंतर कुठल्या ठिकाणी जर काही संवेदनशीलतेसारखं काही दिसलं किंवा काही पूर्व इतिहास आहे का, पोलीस अधिकारी आमचं तपासून पाहत आहेत सर्व, जर तसं काही इतिहास असेल आणि आम्हाला संभाव्य काही भीती वाटली तर ते आम्ही संवेदनशील म्हणून घोषित करू.
अ, निवडणुकीसाठी जो खर्च तुम्ही केलेला आहे साडेसात लाख रुपये, त्याच्यामध्ये काही अ, खर्च तुम्ही निश्चित केलेला आहे का? कोणत्या गोष्टीसाठी तो खर्च असेल?
नाही नाही आयोगाने जे खर्चाची मर्यादा म्हणजे उमेदवारांनी किती खर्च करावा या संदर्भामध्ये आयोगाने मर्यादा घालून दिलेली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये एकसष्ट ते सत्तर गट आहेत त्या जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद सदस्यासाठी सात लाख पन्नास हजार आणि पंचायत समिती सदस्यासाठी पाच लाख पंचवीस हजार. म्हणजे आपल्याकडे त्रेसष्ट गट आहेत, म्हणजे आपल्यासाठी ही खर्च मर्यादा जी आहे जिल्हा परिषदसाठी सात लाख पन्नास हजार आणि पंचायत समितीसाठी पाच लाख पंचवीस हजार असणार आहे. त्या मर्यादेत उमेदवारांनी खर्च करणं बंधनकारक असणार आहे आणि त्या खर्चाचा हिशोब त्यांना वेळोवेळी आर ओना द्यावा लागणार आहे आणि त्याच्यावर आमची जी खर्च नियंत्रण समिती असणार आहे ती त्याच्यावर नियंत्रण करणार आहे. चला, thank you.
आपल्याकडे जो अ, पाच तारखेचा जिल्हा परिषदचा अ, बंदोबस्त आहे, त्यामध्ये एकूण नऊ तालुक्यातील त्रेसष्ट गट आणि एकशे सव्वीस गणमध्ये दोन हजार दोनशे ब्याऐंशी पोलिंग बूथ राहणार आहेत. त्यामध्ये जो बंदोबस्त लावण्यात येणार आहे तो जवळपास एकशे त्र्याण्णव अधिकारी, तीन हजार पोलीस कर्मचारी, अ, एक एक हजार नऊशेच्या आसपास होमगार्ड्स आणि तीन S R P F company एवढा बंदोबस्त लावण्यात येणार आहे. तो बंदोबस्त basically polling booth, polling station locations म्हणजे बिल्डिंग्स, त्याचबरोबर शंभर मीटरचा बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंग, त्यानंतर S S Ts, F S Ts, त्याच्यानंतर ईव्हीएमचा गार्ड या स्वरूपाचा जो काही बंदोबस्त आहे त्यासाठी लावण्यात येणार आहे.
बाहेरून काही पोलीस वगैरे?
आम्ही ही जी ही टोटल संख्या सांगितलेली आहे, त्यामध्ये बाहेरून मागणी जी आहे ती आमची जी स्ट्रेंथ आहे त्या व्यतिरिक्त जी आहे ती बाहेरून मागणी आणि ती पुरवली जाणार आहे.